नमस्कार, गुड इव्हिनिंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि मी हॉस्पिटलला जाऊन आले, जिमला जाऊन आले, घरी आले तर नित्तू काय आजीसोबत भजनाला गेलेली नव्हती, तर आम्ही ठरवलं की आता आपण जाऊन सगळ्यांनी पाणीपुरी खाऊया. चला तर मग पटकन जाऊया. कालपासून नित्तू मागं लागलेली की आई पाणीपुरी पाणीपुरी पाणीपुरी. आता फायनली खायची. ये मला वाटलं हे दोघे बाहेर गेलेत आणि हे इथं लपून बसलेत. भो केलं का केली म्हणजे गंमत. मी जिना उतरून खाली आले आणि नित्तूला आणि nikhil ला शोधते आणि हे दोघं लपून बसल्यात. मला भो करत. आता मी पण तुम्हाला करणार भो. मी तिकडे बघ. धारेश्वर भेळ या ठिकाणी आम्ही भेळ खायला पोहोचलो. या ठिकाणी नेहमीच गर्दी असते. आज मी घेतलेली आहे सुकी पुरी, मस्तपैकी खाऊया आता. आपली भेळ देखील या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी एका दुकानाच्या भिंतीवर छत्रपती शिवाजी महाराजांचं खूपच सुंदर असं चित्र काढलेलं आहे आणि हे चित्र एवढं सुंदर आहे, एवढं बोलकं वाटतंय ना की माझा मोह नाही आवरला याचा व्हिडिओ काढण्यापासून. खूपच छान अशी पाणीपुरी आणि भेळ खाऊन आलो. हे ठिकाण आमच्या घरापासून काही अंतरावरच आहे आणि आम्ही त्या रस्त्याने ये जा करायचो, पण आम्ही कधी खाल्ली नव्हती. लोकांची भरपूर गर्दी असायची, पण आम्ही कधी असं ठरवलं नव्हतं की खाऊया आपण तिथे, किंवा आमची इच्छा नव्हती होत कधी खाण्याची. पण एकदा आम्ही तिथली पाणीपुरी आणि भेळ दोन्ही पण खाल्लं, त्यानंतर एवढी आवडली की आता परत दुसरी किंवा तिसरी वेळ असेल आमची तिथे जाऊन पाणीपुरी खाण्याची. नित्तू, कशी होती पाणीपुरी? छान होती ना? आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा शुक्रवार. श्रावणात सोमवारप्रमाणेच शुक्रवारला देखील विशेष महत्त्व असतं. आपण जो जिवतीचा कागद लावलेला आहे आपल्या घरी, त्याची आपल्याला शुक्रवारी पूजा करायची. तशी दररोजच पूजा करायची असते, पण शुक्रवारी त्याला हळदी कुंकू, लाह्याचा नैवेद्य, त्यानंतर दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा असतो. तर चला अगोदर आपण पूजा करूया आणि त्यानंतर आपल्या घरातील मुलांना ओवाळायचं असतं. तर नित्तूला आपण ओवाळणार देखील आहे. आणि माझी नित्तू या ठिकाणी आवरून बसलेली आहे. आई आणि आजी तिला आता छानपैकी ओवाळणार आहेत. या ठिकाणी आहे मी घरात लावलेला जिवतीचा कागद आणि त्याला छानपैकी आत्यांनी गेजवस्त्र घातलेलं आहे, आगड्यांची माळ घातलेली आहे. आपण आता पूजा करायची.
नीतूला ओवाळण्यासाठी खुर्चीवर बसवलंय, तर ती तिचे जी बाहुली आहेत आणि तिचा जो फ्रेंड आहे जादू, त्याला पण घेऊन बसली. माझं ओवाळून झालं, आता आत्यांचा नंबर आहे. आत्यांनी मग अशी खूप छान साडी घातलेली, मी त्यांना साडी ठेवा म्हटलं, पण काय झालं की आम्हाला ओवाळायचं सगळी तयारी करायची अजून बाकी होती, त्यामुळे त्यांनी साडी बदलली. तर म्हटलं ठीक आहे, आता असंच ओवाळू, काय करतोय तेव्हा. नीतूला आणि देवांना सगळ्यांना ओवाळून झालंय. नीतूच्या बाबांना ओवाळणं बाकी आहे, परंतु त्यांचं काहीतरी काम चालू आहे, तर त्यांना परत थोड्या वेळाने ओवाळायचं. आज पण मला साडी घालायची होती, शुक्रवार आहे, पूजा करायची आणि ओवाळताना वगैरे साडी घातली तर जरा छान वाटतं, म्हणून साडी घालणार होते. पण आल्यापासून हॉस्पिटलमधून माझं काही ना काहीतरी चालू आहे. म्हणजे आम्ही उद्या जाणार आहे phaltanला, त्यासाठी आम्ही पॅकिंग करत होतो. परवा एक लग्न आहे आमच्या क्लोज फॅमिलीमधलंच, तर त्या लग्नाला आम्ही जाणार आहे. काय खाते नीतू? बर. आजच्या जेवणात बनवलेलं आहे पिठलं आणि भाकरी. याचाच मी देवाला देखील नैवेद्य दाखवलेला आहे. रोज रोज गोडधोड करायचं आणि नैवेद्य दाखवून ते आपणच खात बसायचं, त्याच्यापेक्षा जी काही घरात भाजी भाकरी केली असेल त्याचाच देवाला नैवेद्य दाखवायचा. देव काय फक्त नैवेद्याचाच धनी असतो, खायचं तर आपल्यालाच असतंय. त्यामुळं आठवड्यातून एखाद्या वेळी गोड करतो आणि इतर दिवशी जे काही आपण बनवलेलं आहे त्याचाच नैवेद्य दाखवतो. या ठिकाणी आत्या nikhil ओवाळतायत. तर वेळ झालेली आहे झोपण्याची, पण झोपण्यापूर्वी मी आणि माझं पिटुकलं बाळ म्हणजेच नीतू, आम्ही दोघी खूप मस्ती आणि खूप एन्जॉय करत असतो, रोजच करतो. तर आज आम्ही काय करणार आहे, मस्तपैकी एका गाण्यावरती डान्स करणार आहे दोघी जण मिळून. आणि आज आम्ही दोघींना मस्तपैकी ट्रायपॉडला कॅमेरा लावून शूटिंग करतोय, त्यामुळे आता निवांत बसून डान्स वगैरे करू शकतो. हो ना ग नीतू? हा, कोणत्या गाण्यावर डान्स करायचा?
हा,
एक
एकदा चंदा मामाचा डान्स. चंदा मामा से भी प्यारे हैं ये हमारे मामा, मामी जी के आ जाने से हमको भूल न जाना, प्यारे प्यारे मामा जी, जहाँ से प्यारे मामा जी. नी सारे गरे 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 गसा, नी सारे गरे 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 गसा.
एक टच केला.
हा, एक डान्स केला. आता आता तू एक कर, हं. तू गाणं म्हण आता एक.
नाही.
येते ना?
मी मोठी आहे, छोटी आहे.
हा, तू छोटी आहे.
नाही.
ए, इथे इथे थांब थांब, इथे इथे थांब. हा, थांब. आता तू ना रोली पोली गाण्यावरती डान्स करणार आहे.
नाही.
मग
एक दात केला.
एक डान्स केला, आज अजून एक कर ना, आम्हाला बघायचं आहे.
हा. नको हिचं छो.
एक डान्स रोली पोली, तू गाणं म्हण म्हण.
डुली पुली डाऊ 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 डुली पुली तुम.
तू म्हण ना.
मला नाही, मला नाही यायचं.
थांब म्हणते. Roly poly roly poly up up up, roly poly roly poly down down down, roly poly roly poly in in in, roly poly roly poly out out out. आता मी आणि नित्तू ना गालामध्ये हवा भरून ठेवणार आहे. जो जास्त वेळ ठेवेल तो जिंकेल. One two three start. आणि गेमची विनर झाली नित्तू. नित्तू माझ्या चेहऱ्याकडे अशी वाकून वाकून बघत होती की आईने केलंय की नाही, आईने केलंय की नाही, पण ती जास्त वेळ करून थांबली, मलाच हसायला येत होतं. <laughs> आता मी आणि नित्तू दुसरी गेम खेळतोय. एकमेकीकडे बघत बसायचंय. जो जास्त वेळ एकटक बघेल ना तो जिंकेल, ज्याची पापणी खाली पडेल तो हरेल. One two three start. <laughs> आणि ही पण गेम नित्तू जिंकली आपली. <laughs> आत्ताची आमची गेम ना एकदम इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आम्हाला वन टू टेन काउंट करायचं आहे. अं, मी बरोबर काउंट करते का नित्तू बरोबर करते ते आपण बघणार आहे. One two three four five six seven eight nine ten. आता नित्तूचा नंबर
खाती माती खाती.
वन टू सांगितलंय.
खाती माती खाला खोबा खाती माथालाई खाती. मी जिंकली.
नाही, मी जिंकले. तर उद्या मी, नित्तू, नित्तूचे बाबा, नित्तूची आजी जाणार आहे phaltanला. त्यासाठी आम्ही पॅकिंग वगैरे केली आहे आणि तिथे आहे आमच्या पाहुण्यांतील लग्न, तर आम्ही लग्नासाठी पण तयारी केलेली आहे. उद्या आपल्याला सकाळी लवकर उठून जायचं आहे, त्यामुळे नित्तू लवकर झोपणार आहे.
आता जातंय.
हा, ससा तो ससा त्याने कासवाशी पैज लाविली, वेगे वेगे धावू मी डोंगरावर जाऊ, ही शर्यत रे आपली. आणि हा माझा ससा. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आम्ही मध्ये आम्ही मध्ये आम्ही मध्ये आपा.